Hi friend, welcome my YouTube channel. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरे असाल मित्रांनो. तर मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय, खूप सुंदर बनणार आहे, कारण आम्ही मित्रांनो चाललेलो आहे तिरुपती कोल्हापूर दर्शनासाठी. तर सर्व फॅमिली आमचे आलेले आहे. गोविंदा, हे बघा सर्व आमची फॅमिली आम्हाला पोचवायला भाऊजी सुद्धा आलेले आहेत, छोटे आलेले आहे. हे आमची सर्व फॅमिली. गोविंदा, तर चला, तर शेठचा मग पहिला प्रवास आहे ट्रेनमध्ये.
काका पर्स बघा आमची.
बघूया ट्रेन किती चालते पुढं. तर मित्रांनो व्हिडिओ पाहत राहा. गोविंदा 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 गोविंदा. चला मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. आम्ही आता निघतोय. तर हाय मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे प्रवासासाठी. गोविंदा गोविंदा गोविंदा. तर मित्रांनो व्हिडिओ पाहत राहा. गोविंदा, हे बघा, हे बघा कशी पुढे घ्या. हे बघा आमची मंडळी सर्व. मित्रांनो आम्ही कल्याणमध्ये पोहोचतोय आता. हे बघा गोविंदा, हळू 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 हळू. मित्रांनो वाजलेत आता साडेसहा. खूप ट्रॅफिक आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो ट्रॅफिक. कधीपासून आम्ही निघालोय आणि खूप ट्रॅफिक आहे. आमचा प्रियांश पण कंटाळलेला आहे. हे बघा फुल ट्रॅफिक आम्ही कल्याणमध्ये, पण आमची ट्रेन साडेसातची आहे, तर आम्ही तोपर्यंत पोहोचू. हे बघा
टायमिंगला ना.
फायनली आम्ही कल्याण जंक्शनला पोहोचलेलो आहे. हे बघा,
युपीचे भैया आवरे बॅगी आणत नसतील गा येता गावाचा.
हे बघा आमच्या ह्याचे तिकडे जिनल बघ, हे बघा जिनल बघा कपडे
इकडे दाखव इकडं. युपी बिहारचे भाई आहे, वर्षभर हातान म्हणण्याची एक बॅग, इथे सात दिवसासाठी दहा बॅगा.
हे बघा. चला चला तर मित्रांनो तुम्हाला आम्ही नंतर भेटतो. थोडासा जर आम्ही बॅग ऍडजस्ट करतो. तुझा पहिला प्रवास आहे चेन्नई एक्सप्रेस मध्ये.
मी पहिले आता हलका होऊन येतो, नंतर मी बोलेन.
हे बघ, हे बोलतो मला दाखवा प्रियांश. फायनली मित्रांनो आम्ही कल्याण स्टेशनला पोहोचलेलो आहे. हे आमची सर्व मंडळी. ही बघा कशी फिरते. पिंटूचा कॉल वरती कॉल चालू झालाय. मित्रांनो व्हिडिओ पाहत राहा. गोविंदा गोविंदा. देवा भाऊचा मग पहिला प्रवास आहे तिरुपतीचा. किती एन्जॉय करतो बघू.
बॅगीत चढवल्यानंतर कशी बसली बा, थकली लगेच. चला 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 पटापट चला रे. यो बघ मोठी बॅग. हाय मित्रांनो, फायनली आमचे सर्व मेंबर इथे जमा झालेले आहेत.
चापा कसा लावला?
हे बघा, सिद्धू आला, इकडे कनक आहे, त्यांची आई आहे, इकडे पिंट्या आहे, हे सर्व. बंटी पण आला, श्रावणी पण पोचली, इकडे आई पण पोचली. हाय गोविंदा गोविंदा. इकडे प्रियांश पण पोचलेला आमचा. तर मित्रांनो, आता थोड्या वेळात आमची ट्रेन येणार आहे चेन्नई एक्सप्रेस. हाय मित्रांनो, आता थोड्याच वेळात आमची ट्रेन येणार आहे चेन्नई एक्सप्रेस. सर्व आतुरतेने वाट बघत आहेत आमच्या ट्रेनची. हे बघा, सर्व फ्रेश झाले आता. आता फक्त वाट बघतायत.
टायमाला बॉटल आली.
जिनूचा बघा भलतंच काहीतरी चाललंय. हे बघा, तुम्ही बघा नाही तर नका बघू, मला खाऊ द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. आता थोड्याच वेळात आमची ट्रेन येणार आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही ट्रेन मध्ये बसलेलो आहे. गोविंदा होय. हे बघा, आमचे सर्व बसलेले आहेत, सर्वांच्या सीट कन्फर्म झालेले आहेत. हे आमचे बंटी पण आला वाटतं, जेवण घेऊन आला, मटन कबाब. हे बघा, इकडे राजा, राजा आप तेरा खाजा. याची टकली करून यो एक दोन मेंबर आहेत. इकडे मामी बसलेले आहेत, सीट कन्फर्म झालेले आहेत आमचे सर्वांचे. गोविंदा गोविंदा. ये ये तीसरा मेंबर है. ये जो बाल है सब कटिंग हो जाएंगे.
मैं अभी वॉशरूम जाके आया हूँ और ट्रेन में हिलता डुलता दिख रहा हूँ मैं आपको.
हाँ.
काफी आनंद आ रहा है. मेरे साथ मेरे छोटे भाई भी हैं जो भी हिलते डुलते आपको दिख रहे हैं. और साथ में उनकी
बघा, अजून ट्रेन मध्ये बसल्यानंतर सगळा डब्बा खाली करायची सुरुवात.
उनकी फैमिली है. वड़ा पाव में तो खाया है.
दुर्कोस दुर्कोस उठाय. यो एक गोविंदा गोविंदा बोलो.
गोविंदा.
मित्रांनो, हे ट्रेन मध्ये बसल्यापासून यांचा बघा निस्ता खाना झालोय. यो बघ, याचा खाना झालोय, याचा खाना झालोय. आणि खाऊ पुरवाला हे दोघा जण बघा, थैल्याच्या थैल्या आणल्यात अख्खा दुकाना भरून. यो इकडे थैला भरलेला आहे. मामीने इकडे दुसरे दोन पोतले आणलेत भरून खाऊच्या. मित्रांनो, जेवायला सुरुवात झालेली आहे आणि इकडे कणकने घेतलेलं आहे. दाखव ना काय स्पेशल बघू ना. हा कोलंबी कोलंबी. इकडे काय मटन बटन. इकडे मामीने कोलंबी आणली अख्खी खारीची. ही बघ वाटार करा, वाटार वाटार. इथे प्रोटीन आलं, प्रोटीन, हे प्रोटीन. हा हे बघा, हा प्रोटीन बघा हिचं कशी. आम्ही प्रोटीन खातो म्हणे. आमंत्रण इकडे दोघ जण, राजा की बारात कोलबी के साथ.
या जेवायला.
तिकडे पण जेवायला बसणार आहेत. इकडे पण डबे खोलायला लागले, तुम्हाला दाखवतो मित्रांनो थोड्या वेळात.
चाय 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 चाय.
काय वाटायला लागलं बंटीने? चिकन आणि कलेजी टेटा, यो कलेजी टेटा आणलाय मामीने, आईने पण. आई वाट बघते. मित्रांनो, या जेवायला. मित्रांनो, इकडे स्पेशल देवाभाईने का आणलेलं आहे? चिकन, कोलबी. ही पण मोठी कोलबी, दात पडलेली कोलबी. यो गोविंदा.
गोविंदा.
मित्रांनो, या जेवायला. जेवण झालं की तुम्हाला भेटतो. पण आम- आमच्याकडे काय स्पेशल आणलंय ते तुम्हाला दाखवतो. चटणी हे का आणलं स्पेशल?
ये मामी.
बोंबील का चटणी.
बोम्बिल का चटनी.
राजाबाईच्या हाताने बनवलेली चटणी आहे.
मानकुली से आई लेके आई है.
मामीचा हातभार आले मानकोली स्पेशल.
भाऊ, तुला भाजी घे, वरती ठेवले बघ. ए पप्पाला घे.
इकडे चालू आहे जोरदार. हा म-
पप्पाला भाजी दे.
इकडे मटन जोरदार. मिलिंद शेठचा मटन आहे. माझा बटन आहे बटन. मित्रांनो, कशी खाते बघा, ट्रेनची मजा घेते. ए कोलंबी स्पेशल. श्रेयाचा काय बघू? श्रेयो पत्रावली दिले का? कुठे येशू पण आहे का? ओ my God, Yeshu हाय. हे बघ, ही कोळंबी खाते कोळंबी. जोरदार गर्दी ग वाटावाटीची. मित्रांनो, इकडे सर्व बसलेले आहे जेवायला. हे बघा, मटन आहे, कोळंबी आहे, चटणी आहे, चिकन आहे, लपेटा आणि सिद्धू त्याचा स्वाद घेतोय. इकडे आई स्वाद घेते, इकडे बंटी स्वाद घेतोय, मोनी स्वाद, इकडे कनक, श्रेया, श्रावणी, इकडे राजू. राजू राजू का कल दिखेगा टकला. हे दुसरा इकडे मटणाचा स्वाद घेत आहेत. मटण मामीने आणले, चटणी, ठेचा, इकडे बोंबील, कोळंबी, बुर्जी. फुल जोरदार यांचे ट्रिप. यांचं झाला जेवण. गोविंदा ए गोविंदा. मित्रांनो, फायनली आता मी जेवायला बसतो. बाकी सर्वांचं जेवण झालं. बघा, माझ्यासाठी स्पेशल बघा पनीर टिक्का मसाला आणि रेड भाकर माझ्यासाठी. हे बघा पनीर टिक्का मसाला. बाकी आईचं पण जेवण झालं, अजून बाकी आहे. तर मित्रांनो, या जेवायला. अं, बघूया कसं झालंय पनीर टिक्का मसाला. अं, मोनींनी बनवलेलं आहे. मस्त आहे, टेस्ट मस्त आहे, भारी आहे. तर मित्रांनो, जेवण झालं की मी तुम्हाला भेटतो. बाय. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर बघा यांचा कसा डान्स चालू आहे. ए!
हे इकडे गप्पा आहे बघ, हे धावतात बघा ट्रेन मध्ये. हाय माऊली, झाला जेवण? कसं आला? मस्त आला ना? हे का सर्व हे बघा, आता जेवण झालेलं आहे. आता स्वाद घेतोय, पानाचा स्वाद घेतोय. हाय राजा. हे बघ, सगळे इकडे झोपायला तयार झाले. मित्रांनो, अं, सर्वांना गुड नाईट.
पाणी पाणी.
बघू. गोविंदा गोविंदा. तर चला मित्रांनो, गुड नाईट. आपण सकाळी भेटू. बघू, जर मुली एन्जॉय करत असतील तर तुम्हाला नक्की व्हिडिओ मध्ये दाखवेन. राजा की आएगी बारात. हे बघ, रात्रीचं बारा वाजल्यात, एकटी नाचते ट्रेन मध्ये. बघा, ही बाकीचे सगळे झोपलेत, ही एक जागी आहे ट्रेन जागवाला.
झोपलेली सॉस कोणतं माझा खूप
हिचा श्वास कोणतो? यो बकासूर बघा, यो बकासूर. हा, नाच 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 नाच.
सॉस नाचून दाखव. ए, ये तिची तिची
झोपा टाइम झाला ना यार.
तिची वार मैंने आपला गया आपला गया मैं तो गल्ला सुना गया ठुमक ठुमक जानी है मैं ठुमक ठुमक जानी है.
हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. आज आहे सोमवार आणि आता सर्व आमचे उठलेले आहेत. अं, रियांश फ्रेश होतोय. हे बघा, इकडे खूप सुंदर असं बघण्यासारखं असतं. मित्रांनो, प्रियांशने घेतला सकाळी समोसा खायला. हे बघा, खा तो खा. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता गुंतकल जंक्शनला. अं, सकाळचे वाजले साडेआठ आणि ट्रेन थांबलेली आहे. ही बघ. आणि इकडे बघा, अजून दात घासतात कसे, खासा खाच खासा खास. याचा टाइम बघा.
हे बघा इकडे, ओ my God, चष्मा. ही बघा, सर्व तयार झालेले. Hi H O, good morning, good morning. इकडे सर्वांचे तयार झालेले आहेत. आमचा बकासूर पण उठलेला आहे. ओ my God, मामे मग उठल्या, आता झालेला नाश्ता. इकडे कोण कोण आहे? इकडे आता सकाळ झालेली आहे. इकडे देवाची सकाळ झालेली आहे, कधीच झालेली आहे. Good morning. दुपार चालू का? बंटी बघ कसा आराम करतो. मित्रांनो, इकडे काकड्या काकड्या कोणी चुमडी भरले बघा. ही बघा,
नहीं नहीं, मैं पीछे आएगा, सब पीछे आएगा.
हिने टोमॅटो चोरला तिचा. समोसावाला आलाय बघा, समोसावाला,
समोसा, इडली डोसा समोसा ले लो गर्मा गर्म. इडली डोसा समोसा,
समोसावाला. ए कित
इडली डोसा समोसा ले लो समोसा,
कैसा दिया रे समोसा?
इडली डोसा.
ए समोसा कैसा दिया रे?
दस रुपया, दस रुपया, दस रुपया, दस रुपया.
एलगुंटलवाडा व्यंकटरमणा गोविंदा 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 गोविंदा. मित्रांनो, हा तीन तीनशेला चार टी शर्ट देतो रे, शंभरला चार मागतात. ही सगळी गँग आहे, शंभरला चार मागते. हंड्रेड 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 फोर, शंभरला चार डबल मागतात हे. तर मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये अं, रेणिगुंटा स्टेशन येतो आणि आमचे सर्व तयारी झालेले. गोविंदा, सर्व रेडी आहेत आणि आम्हाला हे नवीन आम्हाला एक अं, मित्र परिवार भेटला. खूप खूप धन्यवाद तुमचं. देवाच्या नशिबात असेल तर आपली पुन्हा भेट होईल पुढच्या वर्षी, असं का असेल तर. गोविंदा. तर मित्रांनो, अं, आता आम्ही स्टे उतरतोय ट्रेनमधून आणि मग ट्रेनमधून उतरल्यानंतर आपण तुम्हाला भेटतोय. बाय. व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. मित्रांनो, फायनली आम्ही रेणिगुंटा स्टेशनला पोहोचलेले. गोविंदा गोविंदा. तर आता आम्ही अं, बस शोधतोय. आम्ही बस आलेली आहे आमची. बसमध्ये बसल्यानंतर आपण भेटू तुम्हाला. हे बघा किती बॅग आहे सर्व. मित्रांनो, रेणिगुंटा स्टेशनला पोहोचलेले आहे. चल चल.
हे बघा आमची सर्व मंडळी इकडनं चालले, सर्व थकलेले आहेत, हळूहळू चालले. गोविंदा गोविंदा गोविंदा. हे बघ कसे बसले. गोविंदा गोविंदा. मित्रांनो, आम्ही रेणिगुंटा स्टेशनला पोहोचलेले. आता आम्ही निघालो तिरुपतीला. चला चला सर्वांनी. मित्रांनो, आम्ही फायनली गाडीमध्ये बसलेलो आहे. गोविंदा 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 गोविंदा. तर आम्ही सर्व गाडीमध्ये बसलेले आहे, आमची सर्व माणसं. आणि हा लागलेला आहे तिरुपती सिटीचा ब्रिज. हे बघा, पाहत राहा व्हिडिओ. आम्ही आता तिरुपती स्टेशन, तिरुपती सिटीमध्ये पोहोचलेलो आहे मित्रांनो. गोविंदा. सर्व थकलेत, सर्व थकलेत. तर हाय फ्रेंड, आम्ही आता सर्व तयार झालेलो आहे आणि आमची सर्व मंडळी निघालेले आहे आता दर्शनाला. अं, पद्मावती दर्शन आहे पहिलं. हे बघा, मोनेजून तयार झालेले आहे सर्व. हे आमचे सर्व फॅमिली निघालेले आहे. अजून इकडे येतात. हाय गोविंदा गोविंदा. अजून फॅमिली आमची येते सर्व, तर पाहत राहा आमचे सर्व फॅमिली. गोविंदा. चला वा. आमचा बंधुराज पण तयार झालेले आहे. आता आम्ही निघाले पद्मावती दर्शनाला मित्रांनो. तर व्हिडिओ पाहत राहा. गोविंदा गोविंदा. तर चला मित्रांनो, आम्ही आता सर्व बसतोय गाडीमध्ये. तर चला मित्रांनो, आम्ही निघालो आता पद्मावती दर्शनासाठी. गोविंदा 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 गोविंदा. मित्रांनो, आम्ही चाललो दर्शनासाठी. हे आहे तिरुपती सिटी. फायनल आम्ही मित्रांनो पद्मावती टेम्पलकडे पोहोचलेलो आहे. हे बघा, सर्व आलेले आहेत. गोविंदा गोविंदा.
इथे सर्व आलेले मंडळी. गोविंदा गोविंदा
गोविंदा बाबी तो गोविंदा
गोविंदा गोविंदा.
गोविंदा. चला
मित्रांनो, हे आहे पद्मावती टेम्पल. मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं आमचं सर्वांचं आणि हे सर्व आमचे निघालेले आहेत सर्व फॅमिली. हे बघा, ही शोधाशोध, ही सर्व फॅमिली आमची.
सगळं इथे मुलं झाला.
गोविंदा. मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेले आहे अं, श्री कपिलेश्वर टेम्पल. हे सर्व आमचे मंडळी आहे तिकडे. हे बघा. ए ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व आमचे पोहोचलेले आहेत. यो महादेवता भक्त आहे, ही भक्तीने माग नाग आहे.
आमची कामं होऊ दे बाप्पा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः ओम नमः, ओम नमः, ओम नमः. बघा मित्रांनो, इकडे पूजा चालू आहे, इकडे अभिषेक चालू आहे. नमः. हे कपिलेश्वर मंदिर आणि आमची सर्व मंडळी दर्शनाला. हे बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पार्वती पते हर हर.
ओम हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, हे आमचे आणि हे माझे भक्त. आणि हे बघा धबधबा, काय सीन आहे, काय लाइटिंग आहे, सर्व काय खूप सुंदर आहे.
महादेवाचं मंदिर आहे. काय बोलला?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दर्शना कसं वाटलं? आवडलं ना सीन? हर महादेव. ओम नमः शिवाय. शो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, ही सर्वांची कंपनी आहे. हे बघा इकडे. ओम नमः शिवाय. मित्रांनो, खूप मस्त दर्शन झालं आमचं सर्वांचं. ओम नमः शिवाय. आमचे सर्व मंडळी हॅपी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भक्ती नाली. ओम नमः शिवाय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा, अजून तुम्हाला खूप खूप चांगले दर्शन दाखवतो. मित्रांनो, हे इथं अशा मंदिराच्या बाहेर आता पूजा केली जाते. हे बघा सर्व मंडळी.
मे जातं च मे च निष्यमाणं च मे सोक्तं च मे श्रुतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुखं च मे सुपथं च मे अर्थं च मे अर्थिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे स्वाहा.
मित्रांनो, हे बघा ते जण आले. चला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, ओम नमः शिवाय. खूप मस्त दर्शन झालं आमचं सर्वांचं. आता आम्ही चाललो अं, गोविंदराज टेम्पल. तर मित्रांनो, आता फायनल आमचं सर्व दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही गोविंदराज टेम्पल इकडे चाललो दर्शनाला. ते आता आम्ही दर्शन घेतो आणि तुम्हाला तिथला मंदिराचा पूर्ण व्ह्यू सुद्धा दाखवतो, कारण मोबाईल आतमध्ये अलाउड तर नाहीच आहे. तुम्हाला सर्व व्ह्यू दाखवतो. गोविंदा.
मित्रांनो, फायनली आम्ही टेम्पल जवळ पोहोचलेलो आहे आणि आमचे सर्व फॅमिली. गोविंदा गोविंदा गोविंदा. हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना, हा तर गेट आहे. हे बघा, हा गेट आहे आणि अजून म- मंदिर तर बाकी आहे पुढे. आमच्या अजून बाकीची मंडळी पुढे आहेत. गोविंदा गोविंदा. हे बघा, आमच्या अजून मंडळी चालतात हळूहळू हळू, अर्धे पोचले. मित्रांनो, सर्व आमची मंडळी आलेली आहे. गोविंदा गोविंदा, जोरात वन्स मोर. गोविंदा गोविंदा गोविंदा. हे बघा आमचे आशू. गोविंदा ए गोविंदा. कर्नाटकला ये वरती चालत आहे, इथं वरती चालत आहे. माऊलीला पण जायचं बोलतो वरती. वरती लावायची का शरद वरती चालायची वरती? हा, लोक आरामात आपण चढू शकतो ना. चला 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 चला, पहिलं दर्शन. बघा मित्रांनो, हा आहे मार्केट, खूप सुंदर असा मार्केट आहे. आता मित्रांनो आम्ही दर्शन घेतो आणि मग तुम्हाला मिळतो, कारण इथे दर्शन आला सॉरी मोबाईल अलाउड नाही आतमध्ये. मित्रांनो, हे बघा, सर्वांनी दिवे इथे पेटवले जातात, सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. हे आमचे सर्व मंडळी. गोविंदा गोविंदा. सर्वजण मस्त दर्शन घेतात. सर्वांचे इडा पिडा दूर हो. गोविंदा गोविंदा. तर हाय फ्रेंड, आज क- खूप मस्त दर्शन झालं, सर्वांचं दर्शन झालं, खूप बरं वाटलं, सर्वांनी एन्जॉय केली. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गोविंदा गोविंदा गोविंदा. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहायला विसरू नका. बाय.